कारण आपण थोडासा आंतरिक विचार केल्यानंतर परमेश्वराजवळ आपल्याला कोण घेऊन जाणार आहे, कोण आपल्याला ती वाट दाखवणार आहे. ज्यावेळेस या प्रपंचामध्ये, ज्यावेळेस आपण या संसारामध्ये त्रिविध तापाने तो जीव तडफडत असतो, त्रिविध तापाने तो जीव दुःखित झालेला असतो, आध्यात्मिक असेल, अधिभौतिक असेल, अधिदैविक असेल, या सर्व दुःखातनं मुक्त करण्याचं सामर्थ्य ज्यांच्यामध्ये आहे त्यांचंच नाव जिथे माऊली इतकं लक्षात घ्या. आणि गेल्या सोळा वर्षानंतर पुनश्च सोळा वर्षांनी इथे येण्याचा योग आला आणि पुनश्च औशा संस्थानामध्ये गेल्या अडीचशे वर्षापासून प्रासादिक चक्रीभजनाचा जो योग आला, पुनश्च ही सेवा इथे रुजू झाली. त्याचं एक मला नुसताच आनंद नाही आहे तर आंतरिक अत्यंत समाधान सुद्धा माझ्या अंतःकरणामध्ये लक्षात घ्या. ज्या गुरुगुंडा महाराज देगलूरकरांनी बारा वर्ष देगलूरच्या जवळ कल कडुलिंबाचा पाला सेवन करतात, धर्मपत्नीला आपल्या सोबत घेतात आणि सोबत घेतल्यानंतर तिचा उपभोग घेत नाहीत, लक्षात घ्या. कारण एखादा महात्मा असतो, धर्मपत्नीला सोडतो, मुलाबाळांना सोडतो, त्याग करतो आणि कुठेतरी तो साधनेसाठी निघून जातो किंवा एका तीर्थक्षराच्या ठिकाणी तो जातो आणि साधना करतो, लक्षात घ्या. पण गुरुगुंडा महाराज देगलूरकरांच्या बाबतीमध्ये पाहत असताना धर्मपत्नीला त्यांनी सोबत घेतलं. पतीची या मता अनुसरुनी पतिव्रता. काही ठिकाणी पत्नी ही खूप चांगली असते पण पती काही कामाचा नसतो, अनुमोदन देत नाही, पत्नीला अनुमोदन देत नाही, पत्नीला कोणत्याही प्रकारे परमार्थाच्या ठिकाणी तो साह्य करत नाही, सहकार्य करत नाही. काही ठिकाणी पाहण्यात येतो तो ती पत्नी खूप चांगली असते, पती खूप चांगला असतो, पण ती पत्नी ही कशी असते तर ती कर्कशा असते आणि परमार्थाचा गंध नसतो. पण माऊलींच्या घराण्यामध्ये पाहत असताना माऊलीही तितके अधिकारी सत्पुरुष परमार्थाच्या बाबतीमध्ये, अध्यात्माच्या बाबतीमध्ये आणि आईसाहेबांच्याही बाबतीमध्ये पाहत असताना ज्यांचंही मंदिर उभं राहिलं म्हणजे त्यासुद्धा किती ताकदीच्या होत्या हे आपल्याला सहजच कळून चुकतं, इतकं लक्षात घ्या.
तुका म्हणे देवा, तुका म्हणे पतिव्रता आणि चाले देवावरी सत्ता. विचार आपण जर करायला लागलो तर त्या माऊलींच्या सोबत सुद्धा त्यांचंही मंदिर तिथे उभं राहिलं, हे एक निश्चितच या संपूर्ण अशा भक्तांसाठी एक गौरवशाली अशी बात आहे, लक्षात घ्या. आज पाहता पाहता दोन तप जिथे झाली, चोवीस वर्ष जिथे झाली, पण लोकांचा ओघ काही कमी नाहीये, लोकांचा ओघ हा तसा वाढतच जातोय, लक्षात घ्या, कमी नाहीये. आणि का कमी नाहीये तर त्याचं कारणच एक आहे, कारण माऊलीने आपल्या जीवनामध्ये काही देखावा केला नाही, आपल्या जीवनामध्ये खोटारडेपणा त्यांनी केला नाही, आपल्या जीवनामध्ये लोकांना त्यांनी कधीही फसवलं नाहीये. त्याची जर फलश्रुती काय आहे तर त्याची फलश्रुती ही सर्व त्याची फलश्रुती इतकं लक्षात घ्या. आणि आवर्जून मला इथे बोलायचंय, जो कोणी यांचा जो अनुग्रहित आहे, जो कोणी यांचा शिष्य आहे, जो कोणी यांचा सेवक आहे, आणि त्यांचाच आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. आणि ठेवून सुद्धा आपण आपल्या जीवनातनं त्यांनी कसं त्यांनी क्रमप्राप्त केलं, जीवन कसं क्रमप्राप्त केलं, त्यांच्याच पावलावरती पाऊल आपण ठेवायचं आणि आपलं जीवन हे सुखकर करायचं, लक्षात घ्या. तो आदर्श त्यांनी आपल्या जीवनामध्ये ठेवला. आजच्या काळामध्ये आम्ही पाहून जातो, आजच्या काळामध्ये आम्ही पाहतो, आज महाराज एखाद्या मोठ्या गाडीतनं निघतो, कोणी नमस्कार केल्यानंतर सुद्धा त्याची मान खाली लवत नाही, गाडीची काच सुद्धा खाली जात नाही, गाडीची काच सुद्धा खाली जात नाही. पण इतक्या बक बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा माऊलींनी पायपीट करून गोरगरिबांच्या घरी जाऊन पत्र्यांच्या घरामध्ये राहून त्यांनी जो जिवंत परमार्थ आपल्याला शिकवला त्याचा आदर्श मात्र प्रत्येक शिष्याने तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर हे मात्र ठेवायला पाहिजे, लक्षात. आपल्याला मनाला कसं येईल तसं चालणार नाही, मला कोणी पाहणारा नाही, मला कोणी विचारणार नाही, मला कोणी पुसणारा नाही, मला कोणी आद मला कोणी आदेश देणारा नाही. अशा पद्धतीचं न वागता मला पाहणारा कोण आहे, मला पाहणारे कोण आहे, तर माझे गुरुमाऊली मला सदैव मला पाहणार आहेत. ही भावना जर तुम्ही जागृत ठेवलात तर तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात घ्या. एक उदाहरण देऊन जातो. औशाचेच आमचे श्याम काका, शांभव कुलकर्णी, ब्राह्मण ब्राह्मण माणूस, कधी औषा संस्थानाकडे वळायचे नाहीत. पत्रकार आणि पत्रकारांची दृष्टीही कशी असते थोडंसं तुम्हाला माहिती आहे. कारण का कोणी पत्रकार जर असेल तर त्याच्यामध्ये चिकित्सक बुद्धी अशी असते, खरं काय आहे खोटं काय आहे त्याचा तो परामर्श करत असतो. लक्षात घ्या, परामर्श करत असतो. माऊलींच्या दर्शनाला यायचे, माऊलींच्या दर्शनासाठी येऊन ते संतृप्त व्हायचे. अनेक अशी मंडळी आहेत आणि माऊलींच्या सानिध्यामध्ये सुखया संत समागमे, नित्य दुणावे तुझी अनामे, दहन होती सकळ कर्मे, सर्व काळ प्रेमे डुलत असो. म्हणून नाही काही चिंता, काही चिंता नाही. आणि त्यांनी देह ठेवल्यानंतर त्यांना दृष्टांत निघाले इकडे माळ घालण्यासाठी, पण त्यांनी दृष्टांत दिला, तुला माझ्यापर्यंत याची गरज नाही, मल्लप्पा महाराजांची गादी तिथे खूप समर्थ आहे, वीरप्पा महाराजांची गादी समर्थ आहे, तुला इथे याची गरज नाही, तू तिथेच तू अनुग्रह घे. आणि नंतर श्याम श्याम काकांनी तिथे अनुग्रह घेतला. लक्षात घ्या, माळ इथली घातली, अनुग्रह त्यांना तिथे मिळाला. आणि त्यावेळेस दीक्षा घेताना ज्यावेळेस पंढरपूरची वारी त्यांनी केली आणि सांगित आम्ही त्यांना सांगितलं, आजीवन कधी माऊलींची वारी चुकवायची नाही तुम्ही. त्यांना आज्ञा केली आम्ही, माऊलींची वारी चुकवायची नाही, तिथली कोणतीही सेवा बंद करायची नाही, उलट तुम्ही तिथली सेवा तुम्ही जास्त करायची, तरच औषा संस्थानाला त्याचा आनंद होईल म्हणून आम्ही त्यांना उपदेश केला. लक्षात घ्या. म्हणून अनेक प्रकारे अनेक प्रकारे आज तुम्ही ज्यांचा माऊलींचा जर आपण अनुभव घेतला, आज त्यांची मूर्ती ही कशी आहे तर हात जोडलेली मूर्ती आहे. याच्यामध्ये हात जोडण्यामध्ये खूप ताकद आहे बरं का, हात जोडण्यामध्ये खूप त्याच्यामध्ये एक शक्ती आहे. ज्यावेळेस तुम्हाला जर ते देवाची कृपा प्राप्त करायची असेल, ईश्वराची कृपा प्राप्त करायची असेल, काही करू नका, फक्त दोन्ही हात जोडून तुमच्या मनामध्ये जशी प्रार्थना आहे ती करत जा, करत जा, करत जा, सहज ती तुमच्यावरती जिथे कृपा करतात. लक्षात घ्या. नमस्काराचे अनेक महत्व त्या शास्त्रामध्ये सांगितलेले, जास्त मला विदित करायचं नाही, पुढे कीर्तना मला अडथळा आणायचा नाहीये. नमस्काराचा खूप मोठा तो अधिकार हा सांगितलेला आहे. म्हणून नमस्कार हा कोणाला करावा? नमस्कार हा गुरुजनांना करावा. नमस्कार हा कोणाला करावा? माता पित्यांना आपण नमस्कार करावा. अरे बाबा, नमस्कार कोणाला करावा? त्या संत महात्म्यांना कोणा नमस्कार. नमस्कार कोणाला करावा? त्या अधिकाऱ्यांना जिथे नमस्कार करावा. आणि परमेश्वराला तो सदैव आपण जिथे नमस्कार करावा. असलेले सर्व दोष त्या शरीरातनं जिथे मात्र मुक्त होऊन जातात.
हे त्यांचं जिथे वैशिष्ट्य. त्याच्यामधून माणसाच्या अंगी त्या नमस्काराच्या माध्यमातून त्या व्यक्तीच्या अंगी काय येते तर ती नम्रता येते. म्हणून तुकोबाराय सांगतात, नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता, हेची शूरत्वाचे अंग हरी आणिला श्रीरंग. म्हणून नम्रता आणायचं असेल तर निश्चितच तुम्ही हात जोडून तिथे परमेश्वराची प्रार्थना करा. म्हणून शंभू महादेवाला त्यांनी कधी सोडलं नाही. ओम नम शंभवाय च मयो भवाय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च. ओम नमस्ते अस्तु भगवन विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय महादेवाय नमः. खूप पॉवरफुल मंत्र आहे. तुमचं कोणी केस वाकडं करू शकत नाही. हा मंत्र म्हणून पाणी महादेवाला जर घातलात तुम्हाला कोणाची भीती राहणार नाही, लक्षात घ्या. साधना करा, साधना करा. गुरु हा कसा पाहिजे? सदैव बारा महिने साधना करणारा पाहिजे. शिष्य हा कसा पाहिजे? सदैव तो साधनेमध्ये रमणारा तो शिष्य पाहिजे. तरच त्या शिष्याचं जिथे कल्याण जिथे होत.